आणि या पद्धतीने आपण नियोजन करूया. आणि निश्चितपणाने मेळाव्याला येताना कुठल्याही प्रकारचा मी कुठल्या निवडणुकीवर आणि कुठल्या आघाड्यावर मी बोलणार नाही. आपण इथं बसलो एवढ्याचसाठी की आपण शेतकरी मेळावा आपल्याला यशस्वी करायचा आणि शेतकरी मेळावा यशस्वी करण्यासाठी आपण तन मन धनानं आपल्या गावातले सगळे कार्यकर्ते घेऊन मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी मेळावा यशस्वी करूया, एवढंच या ठिकाणी आपण ठरवूया. आणि हे ठरवत असताना मला एक छोटासा एक थोडासा विषयांतर करून मी एक विषय तुम्हाला सांगणार आहे. आता मी सकाळपासून सोशल मीडियावरती बघतोय तर एक क्लिप व्हायरल होते, आपल्याच कार्यकर्त्यांची एक क्लिप आहे. आपले माजी सभापती आहेत जगताप भाऊ, त्यांच्या बाबतीत काल साहेब त्यांच्याकडे गेले होते, त्यांना भेटले होते, चहापान केलं, तिथून ते मुंबईला निघाले निघाले काही तर थोडासा गोंधळ झाला, त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे, अत्यंत चुकीचं स्टेटमेंट दिलेलं आहे त्यांनी. कारण का या विषयामध्ये आबासाहेबांच्या बाबतीत सुद्धा कोण बोलत असेल तर आम्ही ते खपवून कधीच घेतलेलं नाही. आणि आपल्या नेतृत्वावर जर कोण बोलत असेल, कोण खालच्या पातळीवर टीका करत असेल तर त्याला आमच्या पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाच्या स्टाईलला उत्तर दिलं जाईल. ही भूमिका या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या समोर मी मांडतो. चुका झाल्या असतील, चुका झाल्या नसतील, दोन नंबरचा भाग आहे. परंतु परंतु कार्यकर मला बोलू द्या साहेब, मला बोलू द्या, तुमचं मत तुम्ही मांडा, मला बोलू द्या. जर आपल्या नेतृत्वावर जर खालच्या हीन पातळीवर जर सोशल मीडियावरती कोण ट्रायल घेत असेल आणि खरं काय खोटं काय ह्याची शहानिशा न करता प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्यावर मी कुणाच्या गदा आणणार नाही. प्रत्येक या भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये असलेल्या सगळ्या नागरिकांना आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. परंतु तुमच्यावर जर व्यक्तिगत पातळीवर कोण टीका करत असेल, कोणाच्या कार्यकर्त्याजवळ चर्चा करत असेल, सोशल मीडियावरती कोण पाठवत असेल तर त्याचा तीव्र शब्दात धिक्कार केला पाहिजे. आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी त्याचा निषेध केला पाहिजे. दुसरी गोष्ट महत्वाची सूचना सांगतो, आपल्या सर्व कार्यकर्ते इथं बसलेले सगळ्या जाती धर्मातले कार्यकर्ते आहेत. आपण कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे, कोण धनगर आहे, कोण मराठा आहे, कोण माळे आहे, कोण साडे बारा बलुतेदार, अठरा बलुतेदाराची आपला विचारधारा घेऊन ही सांगोला तालुका आबासाहेबांनी या ठिकाणी गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये जोपासलेला आहे. त्या विचारधारेवरच आपण सगळे कार्यकर्ते आपण कुठल्या जातीपातीवर न करता, जातीभेद न करता आपण चाललोय. परंतु कालच्या चित्रामध्ये मला असं दिसतंय, मराठा विरुद्ध धनगर चित्र रंगवण्याचा तालुक्यामध्ये काय राजकीय शक्ती प्रयत्न करताना दिसत आहे. त्या ठिकाणी काही विरोधकाचे त्यांना फोन येऊन गेलेले आहे, त्याची सुद्धा खाताजमा खात्री माझ्याकडे आहे. निश्चितपणाने मी सांगू शकतो, पक्षातील कार्यकर्त्यांनी जर बोललं तर ते निश्चितपणानं साहेब आम्ही ऍक्सेप्ट करू, परंतु पक्षाच्या विरोधात पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्या लोकांनी विरोधी पक्षाच्या भूमिका कोणतं ऐकून घेऊन जर आपल्याच नेतृत्वावर कोणतं खरं सवाल उपलब्ध करत असेल तर त्याला शेतकरी कामगार पक्षातला मराठा समाज त्या स्टाईलने उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी या निमित्तानं व्यक्त करतो. आणि उद्याच्या मेळाव्याला हजारोच्या संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहाल मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. यानंतर मी दादासाहेब बाबर यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करतो. त्यानंतर भैया बोलतील.